नमस्कार मैत्रिणींनो.
तर आज आपण एक नवीन मासा आणलेला आहे. तर ह्याला दात्री मासा असं म्हटलं जातो. हा एक ढोम्यासारखाच प्रकार असतो, ह्याला दात्री असं म्हटलं जातं. तर हा जो मासा आहे हा चवीला खूप छान असतो, पचायला खूप हलका असतो आणि याचं कालवण खूप छान लागतं. भातासोबत, भाकरीसोबत याचं कालवण खूपच छान लागतं. तर आगरी समाजामध्ये हा मासा खाल्ला जातो, कोकणात सुद्धा खाल्ला जातो, ठाणे किनारपट्टीत म्हणजे तळ कोकणात सुद्धा हा मासा खाल्ला जातो. अगदी स्वस्त मार्केटमध्ये मिळतो आणि इझिली मिळतो. ह्या सीझनला म्हणजे थंडीच्या सीझनला हा मार्केटमध्ये जास्त अवेलेबल असतो. तुम्ही बघू शकता, ज्या प्रकारे ढोमी हा मासा असतो त्याच प्रकारे हा दात्री मासा असतो. ढोमी जराशी रंगाला लालसर असतात आणि दात्री ही जराशी करड्या कलरची असते. तर ह्या माशाचं आज आपण कालवण करणार आहोत. तर हा असा चविष्ट आणि मस्तपैकी लागणारा मासा आज आपण करूयात. आणि साहित्य काय काय लागणार आहे हे तुम्हाला मी रेसिपी करतानाच सांगणार आहे. तर ह्यात आपण ओली मिरची आहे ही जराशी ठेचून घालणार आहोत. आलं लसूण देखील ठेचून घातलं तरीसुद्धा चालेल, पण आलं लसणाची पेस्ट माझ्याकडे आहे त्यामुळे मी पेस्ट घालणार आहे. तर मिरची ठेचून घेतलेली आहे. गॅसवर पातेली ठेवलेली आहे आणि गॅस हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. पातेलं तापलं की त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा तेल घालत आहे. तुम्हाला जर कालवणावर तर्री हवी असेल तर तुम्ही जास्त तेल घाला. मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे.
तसेच हा मासा खूप पौष्टिक आहे. यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड खूप मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स देखील आहेत आणि हा इझिली अवेलेबल होतो आणि खूप स्वस्त असतो. त्यामुळे हा सगळ्यांसाठी खूप चांगला आहे. गरोदर स्त्रिया किंवा बाळंतिणी यांच्यासाठी देखील चांगला आहे आणि पचायला हलका आहे.
पातेलीवर हात ठेवून बघितलं तर तुम्हाला जर त्याची उष्णता लागली, ऊब लागली तर समजायचं तेल तापलेलं आहे. आता आपण तेलामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया. ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि आलं लसणाची पेस्ट असल्या कारणाने गॅस मंद आचेवर करायचा आहे. जर तुम्ही आलं लसूण ठेचून घेतलं तर गॅस थोडासा हाय फ्लेमवर असेल तरी सुद्धा चालेल, तो जास्त पातेलीला चिकटत नाही. परंतु पेस्ट असेल तर ती पातेलीच्या तळाला जास्त चिकटते, म्हणून गॅस लो फ्लेमवर ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकताय ती लगेच चिकटते. आता हे आपल्याला चांगलं ब्राऊन कलर करायचं आहे.
म्हणजे साधारणतः गुलाबी कलर टर्न झाला की गॅस लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. टर्न झाला की त्यामध्ये आपण मिरची घालून घेऊया, कारण मिरचीच्या सोबत परत एकदा लसूण आणि आलं फ्राय होणार आहे. तर आता आपण तुम्ही बघू शकताय लसणाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तो ब्राऊन व्हायच्या अगोदर याच्यात आपण टेचलेली मिरची घालूया आणि टेचलेली मिरची घातल्याने खूप छान असा स्वाद येतो. एकच मिरची घातलेली आहे कारण आपण यामध्ये लाल तिखट वापरणार आहोत. मिरची घालून झाली की ती सौटे करून घ्यायची आहे, ती सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे तिचा जो स्वाद आहे तो या फोडणीत उतरून जाईल. आता तुम्ही बघू शकता मिरची घातल्यानंतर लसणाचा कलर अजून चेंज झालेला आहे. जर तुम्हाला इथे वाटत असेल की लसूण करपून जाईल तर थोडंसं पाणी ॲड करायचं. तर मी थोडंसं पाणी ॲड करते, एक चमचा होईल इतकं पाणी ॲड करते, म्हणजे लसूण करपणार नाही आणि मिरचीचा स्वाद आहे तो या फोडणीत उतरेल. आणि हे चमचाभर पाणी आहे हे लगेचच हवेत निघून जातं, त्याची वाफ होऊन जाते आणि फक्त लसूण आहे ते पातेलीला चिकटत नाही आणि करपत नाही. तर तुम्ही बघू शकताय लगेच लसणाला तेल सुटलेलं आहे, म्हणजे पाणी विरून गेलेलं आहे आणि कलर सुद्धा तुम्ही बघू शकताय. आता कलर आहे तो गोल्डन ब्राऊन व्हायला लागलेला आहे. त्या अगोदर आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे आणि हे कालवण मी 4 माणसांसाठी करत आहे. 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं हिंग. हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालेल, पण मी हिंग घालते कारण मला हिंगाचा जो स्मेल आहे तो कालवणामध्ये खूप आवडतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातला तरी सुद्धा चालेल. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. हाय फ्लेमवर केलात तर टाकलेले मसाले आहेत ते करपून जातील आणि करपल्यावर तुमच्या जो फोडणीचा हा लाल भडक कलर दिसतोय हा सुद्धा कालपट होऊन जाईल आणि रश्श्याला सुद्धा चव आहे ती थोडीशी कडवट येईल.
तर आता हे तुम्ही बघू शकताय, आता आपण फोडणी आपली परतून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण हे मासे घालून घेऊया, म्हणजे हे दात्री मासे आहेत ते घालून घेऊया. गॅस आपण लो फ्लेमवरच ठेवलेला आहे, कारण जर हाय फ्लेमवर केला तर या माशाची स्किन आहे ती पातेलीला लागेल आणि ती चिकटू शकेल, कारण आपल्याला मासा थोडासा मिक्स करायचा आहे मसाल्यामध्ये आणि 2 मिनटं त्याला वाफेवर शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपण याला मीठ मसाल्याला व्यवस्थित लागेल असं त्याला फिरवून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतर त्यावर आपण झाकण देऊया. मीठ घातल्यानंतर आपण आता हे झाकण देऊया. ताट झाकण दिल्यावर ताटावर आपण हे पाणी ठेवलेलं आहे आणि हे 2 मिनिटं आपल्याला असंच वाफेवर ठेवायचं आहे मंद गॅसवर. जेव्हा हे पाणी गरम होईल तेव्हा हे पाणी आपण ह्या कालवणामध्ये ॲड करू. आणि माशामध्ये ऑलरेडी आपण तेल आणि मीठ घातलेलं आहे आणि माशामध्ये थोडंसं पाणी ऑलरेडी असतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी आपोआप तयार होईल. तर 2 मिनटं आपण असंच वाफेवर ठेवू. तर 2 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता हे पाणीसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे, म्हणजे हाताला सोसवेल इतकं गरम झालेलं आहे, कारण गॅस हा मंद आचेवर आहे. आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय कालवणामध्ये थोडंसं पाणी तयार झालेलं आहे, कारण मीठ आणि तेल हे आपण कालवणामध्ये घातलेलं, त्यामुळे थोडंसं पाणी तयार झालेलं आहे. म्हणजे हे अंगठा जे मच्छीला पाणी असतं आणि तेल आणि मीठ यामुळे तयार झालेलं पाणी आहे. आता हे आपण कोमट झालेलं पाणी त्यामध्ये घालूया आणि हळूवारपणे चमचा घालून ही मच्छी मिक्स करायची आहे आणि इझिली मिक्स होते, कुठेही चिकटलेली नाहीये. आता मच्छी बुडेल इतकं पाणी आपल्याला हवंय. तर पुन्हा आपण ताटावर पाणी ठेवूया. पुन्हा 1 ग्लास मी ताटावर पाणी ठेवत आहे आणि गॅस हा हाय फ्लेमवर करत आहे. आता आपण ह्या कालवणाला चांगली उकळी 5 मिनिटं घेणार आहोत. मध्येच आपण हे पाणी गरम झालं की ते कालवणामध्ये घालून घेणार आहोत. वरचं पाणी चांगलं गरम झालेलं आहे. हे पाणी सुद्धा आपण थोडंसं पातेलीमध्ये मिक्स करूया.
इतकं पाणी बस होईल. आता त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवूया. पाणी ठेवल्याने त्या पाण्याची वाफ होणार नाही, पाणी त्याच्यातच राहील आणि कालवणामधला जो रस्सा आहे तो मेंटेन राहील. आपल्याला 4 माणसांपुरतं हे कालवण करायचं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. गॅस मी लो फ्लेमवर करत आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की इतका रस्सा आटलेला आहे. आणि हा रस्सा 4 माणसांच्यासाठी भात आणि भाकरीसाठी पुरेल. याच्यामध्ये मी एका टॅमॅटोची पेस्ट घालत आहे. तुम्हाला इथे थोडंसं कोकम आगळ घालायचं असेल तर ते सुद्धा घालू शकता. मी ते एक टॅमॅटोची पेस्ट घालत आहे आणि एक कोकमाचा टाप घालत आहे, कारण जो कोकमाचा आंबटपणा आहे तो कुठल्याही मच्छीमध्ये खूप छान लागतो. तर आता हे सुद्धा आपल्याला 2 मिनटं उकळायचं आहे. उकळण्यासाठी मी आता झाकण देत नाही आहे, कारण हा जो टॅमॅटो पेस्ट करून टाकलेला आहे तो हाय फ्लेमवर चांगला उकळून घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त 2 मिनटं लागतील त्याला तो मच्छीच्या रश्श्यामध्ये मिक्स व्हायला. तर आपण 2 मिनटं हे उकळून घेऊया. मैत्रिणींनो, ह्याचा रस्सा भातासोबत खूप छान लागतो, भाकरीसोबत देखील खूप छान लागतो. तुम्हाला जर झणझणीत आवडत असेल तर तुम्ही ते झणझणीतसुद्धा करू शकता. आता ह्याचं सुकं बनवायचं असेल तर तुम्ही ह्याच रेसिपीमध्ये पाणी ॲड करताना थोडंसं कमी ॲड केलं तर त्याचं लपतपीत असं कालवण होऊन जाईल आणि ते सकाळी भाकरीसोबत खायला खूप छान लागतं. आमच्या गावाकडे पूर्वी सकाळी अशी मच्छी पकडायची तळ्यातली आणि मग ती साफ करून असं लपथपीत कालवण बनवायचं आणि गरमागरम भाकरीसोबत खायचं. खूप छान आणि ती मजा काही औरच असते. तर आत्ता गाव राहिलं नाही, सगळीकडे शहरीकरण झालेलं आहे, पण तरी पण गावाकडे गेल्यावर ही मजा करायला काही हरकत नाही. सकाळी मस्त गरम भाकरी आणि मच्छीचं लपथपीत असं कालवण. पूर्वी भाकरी ताटामध्ये नाही घेतली जायची, हातावरच घ्यायची. हाताच्या पशामध्ये घेऊन त्यावर भाकरी ठेवायची आणि ते लपथपीत कालवण घ्यायचं आणि अंगणात बसून कोवळ्या उन्हामध्ये मस्तपैकी खायचं. हा दररोजचं रुटीन असायचा, पण आता ते काही अनुभवायला मिळत नाही आहे. तर आता हे असं आपलं कालवण 2 मिनटं झालेली आहेत. कालवण चांगलं शिजलेलं आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा गरम मसाला देखील घालून घेत आहे. गरम मसाला घालून झालेला आहे. आत्ता भरपूर सारी कोथिंबीर घालूया.
किती छान असा कलर आलेला आहे. कोथिंबीर घातल्यावर पुन्हा एक उकळी घ्यायची आहे, कारण कोरोनामध्ये कोथिंबीर शिजवून खायची सवय झाली होती. स्वच्छ धुवून ती बारीक कट करून घेतलेली आहे आणि नंतर ती उकळीमध्ये शिजवून घ्यायची आहे. म्हणजे काही जर्म्स असतील तर ते जर्म्ससुद्धा राहणार नाहीत, पूर्णपणे हेल्दी असं आपल्या पोटात जाईल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे हे दात्रीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही कधी दात्री खाल्ली नसाल तर आवर्जून मार्केटमध्ये जा आणि आत्ता मार्केटमध्ये त्या अव्हायलेबल आहेत. थंडीच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये दात्री मिळून जाते आणि कुठल्याही कोळीवाड्यामध्ये गेलात तरी तुम्हाला हे दात्री मिळून जाईल. तर दात्री आणा आणि नक्कीच तिची चव खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.